राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार पुन्हा काही डाव टाकतायत का? सत्ता हातात नसूनही सत्ताधारी मात्र तेच, असं काहीसं पवारांचं झालंय. आता पुन्हा एकदा पवारांनी आपले राजकीय पत्ते उघडायला सुरुवात केली, ज्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शरद पवार यांचं राजकीय वजन पुन्हा एकदा कळून चुकले. आता पाहूयात नेमका विषय काय. आता महाराष्ट्रातले शांत संयमी नेते म्हणून शरद पवारांची ओळख. मात्र शरद पवार यांच्यासारखे डावपेच आजही कोणताही राजकारणी टाकू शकत नाही. त्यांच्या डोक्यात एकदा खटका बसला की ते त्या राजकीय घराण्याच्या मुळाशी जाणारच, यात काही नवीन नाही. यासाठी उदाहरण द्यायचं झालं तर छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील. आता तसं बघायला गेलं तर यांच्यावरही पवारांनी सडकून टीका केली. या टीका करण्याचा उद्देश म्हणजे या नेत्यांचं अस्तित्व हे माझ्या पक्षामुळेच टिकून आहे हे दाखवायचं. मात्र प्रश्न हा आहे की आता पवारांनी आपला मोर्चा मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडे वळवलाय, पण खरंच सुनील शेळके यांच्याकडून असं काही वर्तन झालंय का की त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अजित पवारांवर निशाणा साधला जातोय? आता सुनील शेळके यांना याबाबत विचारलं असता सुनील शेळके यांनी याबाबत मला काहीही कल्पना नाही, मी सभेला येण्यापासून कोणालाही रोखले नाही असं सांगितलं. आता सुनील शेळके यांचं म्हणायचं तर ते भोर आणि दौंड या भागात मावळमध्ये शरद पवार यांच्या विरोधात जे लोक आहेत त्यांना एकत्र करतायत, म्हणजेच अजित पवारांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून सुनील शेळके मावळमध्ये मोर्चे बांधणी करतायत आणि म्हणूनच कदाचित शरद पवार यांनी आपला मोर्चा सुनील शेळके यांच्याकडे वळवलेला दिसतोय. शरद पवारांनी मावळमध्ये येऊन सुनील शेळकेंवर टीका केली होती, पण त्याचा फारसा परिणाम काही मावळच्या जनतेवर झालेला दिसला नाही. सुनील शेळकेंना पाडण्यासाठी विरोधक तर एकवटलेच होते, पण महायुतीचे सुद्धा काही मंडळी ही सुनील शेळकेंच्या विरोधात गेली होती. तरी सुद्धा सुनील शेळके हे 1 लाख प्लस मतांनी विजयी झाले होते. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुनील शेळके यांनी पुन्हा एकदा मावळमध्ये आपली यंत्रणा चालू केली व ते पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाले असं म्हणायला अडचण येणार नाही. म्हणून की काय शरद पवारांनी आपला मोर्चा सुनील शेळके यांच्याकडे वळवलेला आहे असं दिसून येते. म्हणून की काय शरद पवारांनी आपला मोर्चा सुनील शेळकेंकडे वळवलेला दिसतोय. शरद पवार यांनी नेहमी शांतपणे आपली रणनीती आखली, त्यामुळेच ते कधी कोणता धक्का देतील हे सांगता येत नाही. नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत फडणवीसांनी पवारांवर टीका केली. त्यामध्ये 2019ला राष्ट्रपती राजवट लागू होण्यामागे पवारांचं पत्र कारणीभूत होतं असं त्यांनी म्हटलं. मात्र त्यांच्या टीकेवर प्रत्युत्तर देताना मी सत्तेत नसतानाही माझ्या पत्रामुळे राष्ट्रपती राजवट लागते यावरून फडणवीसांनी माझं राजकीय स्थान काय आहे हे ओळखावं असं पवारांनी टोला लगावला. त्यानंतर फडणवीसांनी सुद्धा एका मुलाखतीत शिवसेना फुटण्यामागे शरद पवारांचाच हात होता असा आरोप केला. ठाकरे आणि पवार युतीवर निशाणा साधला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुढचा रस्ता कसा असेल याचा अंदाज लवकरच येईल असं वक्तव्य शरद पवारांनी केलं.
पवारांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आले. एकनाथ शिंदे हे कधीही जास्त बोलत नाही, पण त्यांची पुढची भूमिका काय आहे हे लवकरच कळेल असं विधान करून शरद पवारांनी एका नवीन चर्चेला सुरुवात केली. एकनाथ शिंदे यांच्या वारंवार दिल्ली दौऱ्यामुळे शरद पवारांना प्रश्न विचारला गेला असता त्यावर पवारांनी दिलेल्या उत्तरावर अनेकांच्या भुवया उंचवल्या. मागच्या काही दिवसात शिंदेंनी 4 वेळा दिल्ली दौरा केलाय. या दौऱ्यामागे महाराष्ट्रातल्या महायुतीला असलेला संघर्ष ही कारणं देण्यात येत आहे. त्यावर पवारांच्या प्रश्नाला उत्तर देताना आमचा रस्ता एकच असल्याचं सांगितलंय आणि चर्चा थांबवल्या. आता खरंच शिंदे काही वेगळ्या रस्त्याची चाचपणी करताय की शरद पवारांनी हा फक्त गुगली टाकली आहे, याचं उत्तर येत्या काही काळात कळलंच आपल्याला. शरद पवार आणि फडणवीस यांच्यात नेहमीच एक कोल्ड वॉर चालू असतं. राजकारणातला खरा चाणक्य कोण ही स्पर्धा नेहमीच चालू असते. तसं बघायला गेलं तर हे दोनही नेते राजकारणात एकमेकाला पुरून उरतात. दोघांचे प्रत्येक डाव हे एकमेकांच्या वरचढत असतात. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे दोनही नेते काय नवीन खेळी करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, या दोन्ही नेत्यांपैकी कोणता नेता एकमेकाला ओव्हरटेक करून पुढे जाईल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.